मुश्रीफ काही बोलत आहेत मुश्रीफ नाही महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद महानगरपालिकेच्या संदर्भात आज पार्लमेंटरी बोर्ड आहे यामध्ये उमेदवारावर आज चर्चा होईल आणि उमेदवार आज अंतिम होतील आज आणि उद्या दोन दिवस त्या संदर्भात कारण एकोणतीस महानगरपालिका आहेत आणि त्या प्रत्येक महानगरपालिका वैज युतीबाबत आघाडीबाबत आणि उमेदवार कोणते घ्यायचे कोणते सोडायचे या सगळ्याबाबत चर्चा होणार आहे शरद पवार गटावर जागेची मागणी झाल्याची माहिती आहे चर्चा मला माहित आहे पण आज त्यावर चर्चा होईल कारण मी त्या चर्चेमध्ये नव्हतो आज चर्चा झाल्यानंतर कळे दोन्ही राष्ट्रवादी पुण्यामध्ये एकत्र येत असल्यामुळे तिथे शहरात प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिलेला कसं पाहता एकत्र येत वेगवेगळे सीकरण खरं यावेळेस महानगरपालिका नगर परिषदुका अनेक लोकांमध्ये संभ्रमासारखी अवस्था निर्माण झाली कोण कुठे कुठेही कळायला मार्ग नाही पण एकदा चित्र स्पष्ट होऊ द्या पण पुण्याच्या संदर्भात आम्ही ऐकलंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहे त्यामध्ये आमची शरद पवार साहेबांच्या बरोबर बोलणं सुरू होतं त्यामध्ये ते जर एकत्र ता येत असतील तर आम्ही आम्हाला पर्याय नाही आम्ही स्वतंत्र लढू त्यामध्ये पुण्यात एकत्र आल्यावर मुंबई काय म्हणणं राष्ट्रवादी नाही आम्हाला त्या संदर्भात त्यांच्या पुण्याच्या आपल्या मुंबईच्या सगळ्या नेत्याबरोबर चर्चा करूनच तो निर्णय घ्यावा लागेल भाजपला भाजपला भारतीय मुसलमाना विरोधात द्वेष आहे मात्र पाकिस्तानी आणि बांगलादेश मुसलमानावर प्रेम आहे आदित्य ठाकरे हे खरं आहे ते त्यांचे ते दुपट्टी आहेत सत्तेसाठी कुठल्याही स्तराला जाऊन कशाही प्रकारचे भूमिका ते स्वीकारत असतात त्यांना सत्ता महत्वाची आहे त्यांना महाराष्ट्रातील हिंदूशी आहे ना मुसलमानाशी त्यांचं त्यांचा एकमेव आहे की केवळ सत्ता कस मिळवता येईल हाच एक त्यांचा उद्देश आहे महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये द्वेष निर्माण करायचं आणि मत घ्यायचं देशाचं राजकारण करणं आणि विष करणं हा एक त्यांचा अजेंडा झालेला आहे म्हणाले की लाडका बहिणीमध्ये तसं काय हिंदू मुस्लिम वगैरे मुश्रीफ काही नाही नाही मुश्रीफ काही बोलवत काय सध्या हसन मुश्रीफ जे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दहीवर आहेत एका एका जागेसाठी मोठ्या प्रमाणात उमेदवारी काँग्रेसकडून उमेदवारी दाखल झालेली आहे क्रायटेरिया काय असेल आणि जाग्यांचा तिढा सुटल्यावर नेमका निवडून येण्याची शक्यता आणि त्या भागामध्ये असलेली त्याची लोकप्रियता असे निकष लावलेले आहेत आणि त्यामध्ये असलेलं त्यांचं साम सामाजिक कार्य समाजामध्ये कार्य पक्षामध्ये कार्य हे सगळे निकष बघूनच उमेदवारी अंतिम होईल पण यावेळेस मात्र नागपूर असेल चंद्रपूर अमरावती सगळ्या ठिकाणी प्रचंड रिस्पॉन्स मी विदर्भातील चारही महानगरपालिकामध्ये आहे पाच पाच सात सात उमेदवार एक एका जागेसाठी दावा करतो आहे करत आहेत आणि उमेद मागणी केलेली आहे यावरूनच स्पष्ट आहे की Uh, काँग्रेसकडे आता लोकांचा कल वाढतोय दोन दिवसात नक्की फायनल होणार दोन दिवसात नक्की फायनल